भीमा नदीचा श्वास गुदमरतोय. दौंड कर्जत परिसरात जलपर्णीचा महाविळखा. भीमा नदी की जलपर्णीचे साम्राज्य? दौंड व कर्जत तालुक्यातून वाहणारी भीमा नदी सध्या जलपर्णीच्या प्रचंड प्रादुर्भावामुळे गंभीर संकटात सापडली आहे. नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर जलपर्णी पसरल्याने पाण्याचा प्रवाह मंदावला असून अनेक ठिकाणी नदी अक्षरशः झाकली गेल्याचे चित्र दिसून येत आहे. या हिरव्या जलवनस्पतीच्या वाढीमुळे नदीचा श्वास गुदमरल्यासारखी अवस्था निर्माण झाली आहे. जलपर्णीच्या प्रादुर्भावामुळे पाण्यातील प्राणवायूचे प्रमाण घटत असून मासे व जलचर जीवसृष्टी धोक्यात आली आहे. तसेच नदीतील पाणी साठून राहिल्याने दुर्गंधी पसरत असून डासांची पैदास वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याचा थेट परिणाम परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर होण्याची शक्यता आहे. भीमा नदीवर अवलंबून असलेली शेती, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा व जनावरांसाठी वापर होणारे पाणी यावरही या परिस्थितीचा परिणाम होत आहे. जलपर्णीमुळे पाणी उचलण्याच्या पंपामध्ये अडथळे येत असून शेतकऱ्यांना सिंचनासाठी मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पर्यावरणप्रेमी व स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून नियमित स्वच्छता मोहीम, यांत्रिक पद्धतीने जलपर्णी काढणे व सांडपाणी थेट नदीत सोडणे पासून रोखणे अशा उपाययोजना केल्याशिवाय भीमा नदीचे अस्तित्व धोक्यात येईल असा इशारा देखील दिला जात आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन ठोस कृती आराखडा राबवावा अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. Maharashtrachya Batamyaसाठी संतोष जाधव, दौंड, कर्जत.